नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे. त्याचप्रमाणे सर्व लाडक्या बहिणींना सर्वप्रथम दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राज्यामध्ये जर बघितलं तर आत्तापर्यंत लाडक्या बहिणींना पंधरा हप्ते बँक खात्यामध्ये ट्रान्सफर झालेले आहे. सोळावा हप्ता बँक खात्यामध्ये कधी ट्रान्सफर होणार त्या संदर्भाची एक महत्त्वाची अपडेट आणि माहिती समोर आलेली आहे. सर्वांना विनंती करतो, या ठिकाणी व्हिडिओ बघा. दिवाळीत आपल्या खात्यात पंधराशे रुपये जमा होतील अशी माफक अपेक्षा सध्या लाडक्या बहिणींना आहे. कदाचित भाऊबीजेच्या दिवशी महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळू शकतो का अशी सुद्धा बाब समोर आलेली आहे. सरकारने याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. ला लाडक्या बहिणींना जर बघितलं तर भाऊबीजेची ओवाळणी येणार की नाही असा प्रश्न सर्वांना या ठिकाणी पडलेला आहे. आता सर्वांची अपेक्षा आहे की पैसे यावे, मात्र सध्या जर बघितलं तर असं वाटत आहे की हप्ता दोन किंवा तीन नोव्हेंबरला बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होऊ शकतो. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.